अशा प्रकारे आमचे झाले आहेत तयार, रेडी, म्हणजे गोळे बनवून झालेत जास्त. तर इकडे बनवलंय आपण आता पाक. पाक हे असं आपण ना आता 9 मिनिटं ठेवूया. काय नाही घेऊन जात
आलाच नाही या.
तू, घेऊन का नाही जायत मोबाईल?
आलाच नाही या.
आता आपण धीमे गॅसमध्ये इथे ठेवलंय झाकण मारून धीमे. फायनली अशा प्रकारे आमचे रसगुल्ले झालेले आहेत बनवून. तर परत होतं तसं होतंय प्रेस केल्यावरती, म्हणजे चांगल्या प्रकारे. नमस्कार, मी आशिष राऊत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनल AK ब्लॉगमध्ये. गरम जाम होतोय, पाऊस काय आपला 2च दिवस पडला होता आणि आज आपण स्पेशल बनवत आहे. स्पेशल तोंडात पाणी सुटलं असत. तर इकडं मस्तपैकी ना 2 लिटर दूध आणलेला, तर त्याच्यातली एक पिशवी फक्त चांगली निघाली, 3 पिशवे खराब झाला. तर हे बघा, तर त्याचा आपण बनवतोय रसगुल्ला. रसगुल्ला. तर इकडे बघा,
काय नाही या रसगुल्ला.
काय म्हणता.
काय नाही या मध्ये.
तर इकडे आपण ते गाळलेलं ना दूध मस्तपैकी मळून घेतोय. हे चांगलं मळायचं. आपण हे पहिल्यांदाच बनवतो, याच्या आधी बनवलं होतं पण लक्षात नाही. आणि तिकडे आपली चालू आहे मॅच. तर मॅच आज काय बघण्यात इंटरेस्ट नाही हा, वन साइड होणार आहे मॅच. तर आपल्याला काय काय बोलतात ते, कोणी जिंकू काय फरक नाही, त्यांच्या खुशीसाठी नाही तर असंच झालं होतं म्हणून बनवलंय. तर आमचा तर बारका गेला हा तिकडं. मस्तपैकी जरा मळून घेऊया पटापट पटापट, ओके. आणि मग मळून झाल्यानंतर भेटतो. पुढची प्रोसेस काय असते ना ती मग दाखवतो तुम्हाला, म्हणजे तुम्हीही बघा, शिका माझ्यासोबत आणि मीही शिकतोय बघून बघून, ओके. हेका लय लय वेळ, हेका ना ह्या मळूक ना लय वेळ जाणार आहे, कारण कसं त्याचे ते गाठी असतात ना ते मळले पाहिजे चांगले मस्तपैकी, नाही तर ते तसेच राहील. रावस वाटतंय ना, रावस.
अशा प्रकारे आमचे झाले आहेत तयार, रेडी. म्हणजे गोळे बनवून झालेत, जास्त मोठे बनवलेत. आणि आमचा खुळा काय गेला बाबड्या? अरे बाबड्याचे आमचे रसगुल्ला दाखवतो थांबा. ते ना आईनं फिट दिला ना, तर तिकडे चुलीला की बसला. तर इकडे आपण बनवलेत आहेत 14, जास्त मोठे झालेत.
खावा आणि मिठाई करा.
हा हा, इकडे ये मन्नू, यो मन्नू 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 मन्नू, नाही ते का नको.
खाऊ दे ते का.
तर आता आमचा खोळा तिकडे गेला. तर आता आपण गॅसवरती ठेवूया काय पाणी आणि त्याच्यात साखर टाकूया. लय गरम झाला.
गरम गरम करा मिठाई, खावा आणि खुश व्हा.
हा ओके ओके. तर गॅसवरती ठेवूया आता आपण. तर इकडे बनवलंय आपण आता पाक. पाक बनवताना ना आपण धीमे गॅसमध्ये पहिला आधी ती साखर वितळून घ्यायची मस्तपैकी. हा हे बघा, वितळल्यानंतर ना हायवरती ठेवायची. चलो अभी हम हायवरती ठेवूया. चांगले उबाळा येऊ दे. उबाळा आल्यानंतर ना मग हे जे आपले रसगुल्ले हे बघा आमचे येडं, हे आमचं येडं. तर हे जरा आमचे गोळे जरा झालेत मोठे, अजून जरा 10-15 झाले असते बनवतो तर छोटे छोटे. तर हायवरती उबाळा आला आहे, तर आपण आता टाकूया आतमध्ये एक एक. आमचा खोळा बघा काय पण करतोय आता. 14 झाले, टाकूया.
टाक ना, टाकतात ना.
थांब जरा, चांगलं उबाळ होऊ दे. उबाळा वा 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 वा, मस्त मस्त.
हा वा वा दा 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 दा.
तर अशा प्रकारे आता आपण त्यांना सोडूया आतमध्ये. पण ते जास्त मोठे झालेत, छोटे बनवायला पाहिजे होते. जाऊ दे, आपली पहिलीच वेळ आहे त्यामुळे समजून घ्यावा तुम्ही पण.
आता परत बनवा.
हां, आणि नंतर जेव्हा नेक्स्ट टाइम बनवून ना तेव्हा बारीक बारीक बनवीन नाही. हां, ह्या पण म्हणजे कसं अचानक भयानक झालं ना, तर आमचं दूध जरा
आमचं दूध जरा खराब झालं.
हां खराब झालं, त्याच्यामुळे हे असं झालं नाही
अजून आता ना हे असं टाकायचं याच्यावर, मस्त दिसतं मग हे.
झालं एवढं. हां, तर त्यांना आता असं अधूनमधून ढवळत राहावे, म्हणजे कसं जेणेकरून चारू बाजूला लागू दे त्याच्याकरता.
तिकडे सारं.
तर हे जे आहेत ना 9 मिनटं ठेवूया, 9 मिनटं.
हा 9 मिनिट.
हे असं आपण ना आता 9 मिनटं ठेवूया.
9 मिनिटानंतर धीम्या गॅसमध्ये झाकण मारून ठेवू. तर हाय गॅसवरती ना हे बघा 9 मिनिटं ठेवूया.
दाखव दाखव, परत दाखव.
काय दाखवू?
हे दाखव आम्हाला दिसते.
हे काय दिसलं?
हा.
तू व्हिडिओ बघ मग तुला दिसेल. मुंबईला गेल्यावरती हे तुझे व्हिडिओ बघा. तू काय नाही घेऊन जात?
आलाच नाही या.
तू घेऊन का नाही जात? मोबाईल मोबाईल अलाउड नाही म्हणता, अलाउड नाही आहे.
आलाच नाही या. म्हणजे नाही आमच्या मोबाईल मध्ये.
असं आहे काय? हा, म्हणजे मोबाईल अलाउड नाही तुमच्या स्कूलला. आणि तू रसगुल्ला बनवलेलं कुठे आहे तुझे? हा दाखव जा आपल्या व्ह्युअर्स लोकांना, दाखव तुझे रसगुल्ला बनवले ते.
नाही बनवले मी.
मग
आधी सुकायला ठेवलं, सुकू दे, जास्त पाणी टाकलं. झाले का?
आपण आता त्यांना ढवळण्यापेक्षा ना हे आपला जो पाक आहे ना ते ढवळून घेऊ, म्हणजे जेणेकरून ना हे सर्वीकडे लागेल त्यांना.
काका, हे काय रे का? काका, हे काय? हे ना लाल कलरचं आहे का?
हा थांब काढूया.
पाणी का त्याचं?
पाणी आत्ता नाही घ्यायचं, तो नंतरला.
हे घे का ना.
आता आपण धीमे गॅसमध्ये इथे ठेवलंय झाकण मारून. धीमे गॅस ना धीमे एकदम लो केलाय. तर झाकण मार याच्यासाठी मारलं की ते उबाळा येतील ना, उबाळा त्याने अजून चांगलं म्हणजे ते पक जाएगा वो ऊपर से अच्छी तरह से, मतलब अजून चांगले ते उबाळतील, त्याच्यामुळे ते झाकण ठेवलं आहे. तर हे आपण ठेवू मिनिमम 6 मिनिटासाठी ठेवू झाकण मारून 6 मिनिटासाठी. त्याच्यानंतर मग झाकण काढून परत 2 मिनिटासाठी ठेवू, म्हणजे चांगले ते हे चालले पाहिजे त्यांना, चांगलं ते पाक लागला पाहिजे. नाहीतर जर चांगले जर आपले भाजले नाही ना तर ते काय होतं, तडे जातील त्यांना. तर त्याच्यासाठी आपण आता धीमे गॅसवरती झाकण मारून ठेवू 6 मिनिटासाठी. त्याच्यानंतर परत आपण मग 2 मिनिटासाठी झाकण काढून मग त्याच्यानंतर बघू काढून कितपत कसं झालंय ते. तर फायनली अशा प्रकारे आमचे रसगुल्ले झालेले आहेत बनवून. तर हे सिम्पल दाखवतो, सॅम्पल दाखवतो. हे बघा, म्हणजे प्रेस केलं तरी ना आपण, हे बघा त्याला प्रेस केलं तरी ना फाटत नाहीत, म्हणजे चांगल्या प्रकारे शिजलेत आपले. तर आता त्यांना काढूया डब्यात आणि ठेवूया फ्रीजमध्ये. जर तुम्ही गरम गरम खायचं असेल तर तुम्ही गरम गरम पण खाऊ शकता. आणि आता फ्रीजमध्ये ठेवू, थंड करू, थंड करून खाऊ आपण. एकतर आपण टेस्ट करणारच आहोत गरम गरम, त्यात काय वादच नाही. जरा मोठे झाले ना त्याच्यामुळं, नाही तर अजून जरा छोटे छोटे गोळे बनवते ना तर रावसच झाले असते, रावस.
आपलं काय माहित आहे, बिर्याणीचे तर ब्लॉग बघताय, तर बोललो आज आपण काहीतरी नवीन करू. आज बोललो आपलं ते दूध हे चालू होतं ना, बोललो रसगुल्ला बनवू बनवू बनवू. हे बघा आमची कशी बघता. तर हा एक छोटंसं घेऊया आणि आपण टेस्ट करूया. टेस्ट आहे लय गरम आहे, गरम लय गरम. बघा, बघा प्रेस करते ते, बघू शकता किती परत होतं तसं होतंय प्रेस केल्यावरती, म्हणजे चांगल्या प्रकारे. अप्रतिम, वा वा, एक नंबर झाला, एक नंबर. तर आता खातोय, तर हा ब्लॉग आपला इथेच एंड करू. कसा वाटला आपला रसगुल्ल्याचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. कोणती गोष्ट चांगली वाटली, कोणती गोष्ट वाईट वाटली ते पण सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye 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 bye. काळजी घेवा, सोयून राहा. तर हे आता जरा फ्रीजमध्ये ठेवतोय. चलो बाय बाय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.